आज पंधरा ऑगस्ट दिनी एक धक्कादायक घटना समोर आलेली आहे. जालना या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या समोर गेल्या दोन महिन्यापासून एक कुटुंब आपल्याला न्याय मिळावा यासाठी उपोषण करत होते. दोन महिन्यापासून त्या कुटुंबाला कुणीही न्याय दिला नाही, ना कोणत्या मंत्र्याने त्यांची भेट घेतली नाही. जिल्हाधिकारी यांनी देखील त्यांच्याकडे दुर्लक्ष केले. दोन महिन्यापासून आपल्याला न्याय मिळावा या अपेक्षेने हे कुटुंब रस्त्यावरती बसलेले होते. पण आज पंधरा ऑगस्ट या दिनानिमित्त जालन्याच्या पालकमंत्री पंकजा मुंडे त्या ठिकाणी आले असता हे कुटुंब त्यांच्याकडे आपले निवेदन घेऊन त्यांना आपल्याला न्याय मिळावा यासाठी त्यांच्याकडे भेटीसाठी जात असताना तेथील स्थानिक पोलिसांनी त्यांना वाटेतच अडवलं आणि पंकजा मुंडे यांच्यापर्यंत त्यांना जाऊच दिलं नाही. यानंतर पोलिसांनी त्यांना ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला घेऊन जात असताना त्या ठिकाणी डी वाय एस पी कुलकर्णी यांनी त्या आंदोलनकर्त्याला पाठीमागून येऊन फिल्मी स्टाईलने उडी मारून त्यांच्या कमरेमध्ये लात मारल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड वेगाने व्हायरल झालेला आहे. सर्वसामान्य जनतेला दोन महिने उपोषणाला बसून जर न्याय मिळत नसेल तर अशा प्रकारचे पोलीस जर सर्वसामान्य जनतेला त्रास देत असतील तर सर्वसामान्य जनतेने नेमकं जायचं कुणाकडे असा प्रश्न समोर उभा राहिलेला आहे. हे कुटुंब गेल्या दोन महिन्यापासून उपोषण करत होते, परंतु त्यांना कोणता मंत्री भेटला ना कोणत्या अधिकाऱ्याने त्यांना भेट दिली. पण आज पंधरा ऑगस्ट दिनानिमित्त त्यांच्यासोबत खूप वाईट घटना घडली. या पोलीस अधिकाऱ्याने त्यांना पाठीमागून उडी मारून लात मारल्यामुळे महाराष्ट्रातील जनता संतप्त झालेली आहे. आता या डी वाय एस पी कुलकर्णीवर गृहमंत्री, मुख्यमंत्री काय कारवाई करतील याकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागलेले आहे. तर या पोलीस अधिकाऱ्याला सस्पेंड करावं अशी प्रत्येक महाराष्ट्रातील जनतेची इच्छा आहे. असे जर पोलीस अधिकारी असतील तर सर्वसामान्य जनतेनं जनतेला जनतेचं जगणं मुश्किल होणार आहे. या कुटुंबाची चूक काय होती? आपल्याला न्याय मिळावा म्हणून ते उपोषण करत होते. आजपर्यंत या कुटुंबाची कुणीही दखल घेतली नाही. त्यांना वाटलं आज या जिल्ह्याच्या पालकमंत्री या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आलेले आहेत, आपलं निवेदन घेऊन त्यांना आपण भेट घ्यावी अशी त्यांची इच्छा होती. पण त्यांच्यासोबत खूप वाईट घटना घडली. तर पालकमंत्री पंकजा मुंडे यांनी त्या कुटुंबाला लवकरात लवकर न्याय द्यावा आणि त्या पोलीस अधिकाऱ्याला सस्पेंड करावं. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून अशा प्रकारची घटना कुठेही घडणार नाही आणि त्या पोलीस अधिकाऱ्याला सस्पेंड करावं अशी देखील मागणी सर्वांनी केलीच पाहिजे आणि या घटनेचा सर्वांनी निषेध व्यक्त करा. या व्हिडिओच्या कमेंटमध्ये प्रत्येकाने जाहीर निषेध असं लिहावं. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि या घटनेचा निषेध व्यक्त करा. जय महाराष्ट्र.